WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूरच्या माध्यमातून दरवर्षी शाहू महाराजांच्या जयंतीदिनी राजर्षी शाहू पुरस्कार वितरण आणि त्यासोबतच जयंतीच्या सप्ताहामध्ये व्याख्यानमालाचं आयोजन केलं जातं. यावर्षी शाहू महाराजांची 151वी जयंती साजरी करताना 21 जून ते 25 जून या कालावधीमध्ये भारतीय संविधानाशी निगडीत विषयांवरती ज्येष्ठ वक्त्यांच्या व्याख्यानं आपण ठेवलेली आहेत. तर 21 जून ते 25 जून या दिवशी दररोज सायंकाळी 6 वाजता शाहू स्मारक भवनमध्ये ही आपली व्याख्यानं होणार आहेत. आणि त्यासोबतच 26 जून 2025 या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनी आपण 39वा राजर्षी शाहू पुरस्कार यावर्षी पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना प्रदान करणार आहे. तर पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना हा 151 या जयंतीच्या दिवशी 39वा राजर्षी शाहू पुरस्कार माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. तर माझं सर्व कोल्हापूरवासियांना आणि सर्व शाहूप्रेमींना नम्र आव्हान आहे की 21 जून ते 25 जून या कालावधीमध्ये व्याख्यानमालेसाठी तसेच 26 जून रोजी राजर्षी शाहू पुरस्काराच्या वितरणाच्या कार्यक्रमाला आपण शाहू स्मारक भवनमध्ये हजर राहावं आणि त्यासोबतच ज्यांना प्रत्यक्षात या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहता येणार नाही त्यांच्यासाठी आम्ही ऑनलाईन प्रक्षेपणाद्वारे सुद्धा यूट्यूब चॅनलवरती सुद्धा ह्या सर्व कार्यक्रमांचे ऑनलाईन प्रक्षेपण करणार आहे. तर ह्या व्याख्यानाचा आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांना घ्यावा अशा सर्व नागरिकांना विनंती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.